तर हे पहा मैत्रिणींनो, आपण आज फुलांची रांगोळी पाहणार आहोत. ही रांगोळीची बघा आमची तयारी कशी चालली. मी आले गावी जाऊन, त्याच्यामुळे मला पण खूप वेळ भेटेना आज. हे पहा, हे फुलं अगोदर आपण कट करून घेतोय. मी रांगोळी शेअर करते यूट्यूबवर. हे पहा, मी कापून घेतलेल्या पाकळ्यांची किती छान रांगोळी आली. खरंच एकदा ट्राय करून पहा. माझ्या दारातच आंब्याचं झाड असल्यामुळं तर पानांची तर काही कमीच नाही. दादू, हे दादू.
आता डबल बोल.
ही पहा आपली रांगोळी तयार झालेली आहे. एकदम फक्त आपण फुलांच्या पाकळ्यांपासूनच तयार केलेली आहे. कशी वाटली, काय वाटली बघा, सांगा आणि तुम्ही पण एकदा नक्कीच प्रयत्न करा.